कोणत्याही घटकाला आम्हाला नाराज करायचे नाही, अजित पवारांनी केली आरक्षणावर भूमिका स्पष्ट. रोहा शहरात नव्याने उभारण्यात आलेल्या डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाच्या उद्घाटन कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवारांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अजित पवारांनी आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केली. तीन पक्ष मिळून महायुती सरकार चालवत आहोत. कोणत्याही घटकाला आम्हाला नाराज करायचे नाही. आमची सुरुवातीपासून भूमिका तीच आहे. राज्याच्या प्रमुखांनी देखील ते सांगितले आहे. आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे मतप्रवाह आणि मान्यवर भूमिका मांडत आहेत. भारतीय संविधान, लोकशाहीने प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. आमचा एकच प्रयत्न आहे की महाराष्ट्रात जातीय सलोखा राहावा, सर्वांना न्याय मिळावा, असे मत अजित पवारांनी आरक्षणावर मांडले आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.